मित्रांनो, पुसेगांव हिंदकेसरी मैदान म्हणजे एक मानाचं मैदान, भारतातलं पहिलं असं मैदान की जे हिंदकेसरी मैदान म्हणून पुकारलं गेलं आणि या मैदानामध्ये नक्कीच आपला हा लक्षा, आदत किंग लक्षा अं, एक नंबरचा मानकरी ठरला.
गुलाल लावा की त्याला बैल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा कसं वाटतं, एक अं, पुसेगाव म्हणजे एक मानाचं मैदान आणि या मैदानामध्ये अं, अक्षरशः एक नंबर झाला, आपल्या आदत किंग वासरांनी एक नंबर केला, काय सांगाल?
काय स्पीडच आहे वासराला तेवढं आणि कोणाला वाटत पण नव्हतं आज हे वासर एक नंबर करतील, तर त्यांनी करून दाखवलं.
हम्म. नाही दादा, बरीच जणांना वाटतच होतं, कारण काय जशी अं, सेमीला पळाली ना, अं, बरीच जण बोलत होते की ही वासरच एक नंबर करणार, कारण का मागच्या मागच्या दोन तीन मैदानामध्ये आपण बघतोय ना, हे वासरं धुमाकूळ करतायत. काय सांगाल या जोडीबद्दल, कारण का ही जोडी जेव्हा जेव्हा पळतं एक नवीन इतिहासच करून टाकताय.
काय वडकीला पळवली होती गाडी आम्ही, वडकीला दोन नंबर केलता.
हम्म.
त्या ह्याच्यावर ठरवलं गाडी लय पळत्या आणि हीच गाडी पळवायची पुसेगावात आणि आज ते पळवली.
अं, दादा आता निकालाला थोडासा उशीर झाला, नक्की काय विषय झालेला?
नाही काय दुसरी कुठली तर गाडी फॉलचं काय तर त्यांचं ऑब्जेक्शन चालू होतं.
हम्म.
आपल्या गाडीत काय नाही, आपली सुट्टा गाडीने एक नंबर केलाय. वासरा निकालात आगबन शिरलंय, वासरू निकालात निकालाला लय हावर.
अं, दादा महाराष्ट्राच्या लाडक्या म्हणजे सर्वात अं, ज्या फॅन फॉलोईंग वाल्या नंदींच्या सोबत आज कुठून कुठेतरी आपलं नाव पण जोडलं जातोय, आपल्या नंदी पण त्या नंदींच्या मध्ये पलतात आणि टॉप मध्ये पळून एक नंबर करतात. आज अं, कसा फील करतो स्वतःला आणि तुमची टीम कशी फील करते आज?
आज म्हणजे जल्लोष आहे सगळ्या गावाचा, गावात फोन यायला लागल्यात आणि आमचे कलडोनचे पण मित्र आहेत.
हा. हम्म.
वनवास माची तर वा वासरू वनवास माचीत असतंय.
हम्म.
आंबे गावात जल्लोष चाललाय, वलकडमध्ये जल्लोष चाललाय, आगाशी नगरात जल्लोष चाललाय. म्हणजे सगळी आणि सगळ्यात जास्त जल्लोष कलडोनात होणार.
शंभर टक्के. दादा कुठं ना कुठेतरी सगळी जण या मैदानामध्ये ना गुलालाची अपेक्षा करत असतात, मग गुलाल नव्हे तर एक नंबर झाला, एक आनंदच काय वेगळा असेल आणि संपूर्ण मैदानाने तो जल्लोष साजरा केला. अं, कसं काय म्हणजे तो क्षण नव्हता आजचा?
आपल्या घरी पहिल्यापासून टॉपचे बैल असतात आणि प्रत्येक वर्षाला आपल्या घरात एक ना एक तर बैल टॉपचा घडतोच.
हम्म. हम्म.
आणि ह्या वर्षी ह्यो घडला आणि ह्याने इतिहासच घडवला सगळा महाराष्ट्रात.
शंभर टक्के.
आदत वयात वडकीत हिंद केसरी झाला.
हम्म.
आज पुसेगावात पंधरा दिवसाच्या आत दोन वेळा हिंद केसरी झाला.
म्हणजे त्याचा पण इतिहास आहे.
हो.
अं, दादा काय सांगाल, जेव्हा म्हणजे अशी वासरं पळतात ना, कुठं ना कुठेतरी बरीचशी अं, मंडळी म्हणजे मागणी देखील टाकतात.
नाही द्यायचं नाही आपल्याला, ब लय जणांनी मागितलंय, पाक पैसे घरी घेऊन आलतीत, पण द्यायचं नाही आपल्याला सांगितलं.
हा. दादा कुठून कुठेतरी ना असा वासरू एकदाच आपल्याला मिळतं आणि देव परत परत गोष्टी अशी देत नाही आपल्याला, काय सांगाल?
मग तेच की वस्तू ही एकदाच लागते, डबल डबल लागत नाही.
हा.
त्यामुळं आपण पण तसंच आपला जुना इतिहास आहे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्या घरी दरवर्षी एक ना एक बैल तरी एक नंबरातला घडतोच आमच्यापाशी.
हम्म.
आणि आमची या बैलगाडी क्षेत्रात चौथी पिढी आहे आता.
हम्म.
आणि दरवर्षी आम्हाला सात म्हणजे कलडोनचं सत्तू भाऊ आहेत, सचिन भाऊ आहेत, यांची लय मोठी साथ आहे आम्हाला.
हम्म.
आणि आमच्या म्हणजे आता वनवास माचीतली पोरं आणि सगळ्यात जास्त कष्ट ह्या पोरांचंच आहे. त्यामुळं आज पोरांच्यामुळं आज हे सगळं घडून आलंय.
कष्ट सगळे पोरांनी घ्यायला लागतं, एक दोघं असून चालत नाही या क्षेत्रात.
दादा, जेव्हा नंदी चर्चेमध्ये असते ना तेव्हा कुठून कुठेतरी पैऱ्यासाठी पण बरेचसे कॉल येत असतात, पण जेव्हा गाडी जुलूम पळत असते ना तेव्हा पैरा फोडायला पण आपल्याला थोडस प्रॉब्लेम्स येतात, मग अशा वेळेला काय करताय?
नाही, आमचं पहिल्यापासूनच आमचं वैशिष्ट्य आहे, जी गाडी पळते ती पळवायचीच. जवळ ती गाडी बी पळायची बंद होत नाही तोवर ती गाडी पळवतोच, मग किती पण वर्ष.
हम्म.
आम्ही म्हणजे एक गाडी आम्ही चार चार वर्ष पळवलेली आहे, त्यामुळं ही गाडी पळाली वडकीत, त्यामुळं आज पळवली आणि इथनं पुढं पण जवळ पळते तवर हीच पळवणार.
हम्म. अं, दादा, या नंदींचं भविष्य खूप मोठं आहे, लक्षाचं आणि सचिनचं. अं, काय सांगाल यांच्या भविष्याकडे बघून काय वाटतं तुम्हाला? काय?
अहो अजून बाळ आहे ती, आदत वासर आहेत, अजूनही लय गाजवणार आहेत.
हा, शंभर टक्के. बघा मित्रांनो, आदत वयापासून गाजवतात आणि अजून काळ पडलेला आहे. अं, दादा हे-
हो गोंडा भाऊ या की.
नक्कीच दादा शुभेच्छा देतो. अं, उशीर पण झालाय. आज अं, एक हिंदकेसरी किताब किताबाचा मानकरी आणि तो अं, तुम्हाला किताब मिळालेला आहे, आज कसं वाटतंय तुम्हाला?
धन्यवाद धन्यवाद. दोन वेळा हिंद केसरी झालाय वडकीत पण हिंद केसरीचं मैदान होतं, ते पण ते पण जुनं पारंपरिक दत्त जयंतीचं मैदान आहे, तिथं दोन नंबर केला मागल्या पंधरा दिवसात आणि आज पुसेगावात केला पंधरा दिवसात दोन वेळा डबल हिंद केसरी झाला, त्यामुळे आमचं स्वप्न पूर्ण केलंय ना सगळं.
हा, बरोबर. हम्म. हम्म. नक्कीच दादा, असेच तुमचे स्वप्न पूर्ण होत राहो आणि असेच नंदी तुमच्या दावणीला ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा. धन्यवाद.
धन्यवाद, तुमचं पण अभिनंदन, धन्यवाद.